सिल्लोड तालुक्यात वाळूचे ट्रॅक्टर पकडणाऱ्या महसूल पथकावर वाळू तस्करांचा हल्ला व दगडफेक. तहसील कार्यालयाचे शासकीय वाहन जाळण्याचा प्रयत्न. दिडगाव ते उपळी रस्त्यावरील घटना. नऊ महसूल कर्मचारी बालंबाल बचावले. वाळू तस्करांवर मुक्का लावण्याची मागणी. सिल्लोड तालुक्यात वाळू तस्करांनी गोंधळ घातला असून बुधवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास दिडगाव ते उपळी रस्त्यावर वाळूचे दोन ट्रॅक्टर पकडणाऱ्या महसूल पथकावर दगडांनी हल्ला करून पकडलेले दोन्हीही ट्रॅक्टर पळवून नेले. इतकंच नव्हे तर सिल्लोड तहसील कार्यालयाचे शासकीय वाहन बोलेरोची काच फोडून त्यावर डिझेल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. कसंबसं जीव वाचवून पथक पळाल्यानं त्यांचा जीव वाचले. या प्रकरणी सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी बुधवारी रात्री दोन वाजता चार वाळू तस्कर विरुद्ध गुन्हे दाखल केले. शंकर मोहनलाल जयस्वाल वय वर्ष सत्तावन्न, मंडळ अधिकारी भराडी यांनी दिलेल्या तक्रारवरून सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी वाळू तस्कर ट्रॅक्टर चालक विलास सखाराम पांढरे, ट्रॅक्टर मालक वाळू तस्कर राजू उर्फ बंडू पुंडलिक फौलाने, दुसरा ट्रॅक्टर चालक विजय संजय शेजूळ, वाळू तस्कर व ट्रॅक्टर मालक दादाराव मिठ्ठू दुधे, सर्व राहणार उपळी, तालुका सिल्लोड व इतर लोकांविरुद्ध शासकीय वाहन बोलेरो जीप क्रमांक एम एच वीस जी के नव्वद अडुसष्ट या वाहनाचं काच फोडून शासकीय वाहनावर डिझेल टाकून पेटवण्याचा प्रयत्न करून वाहनाचं नुकसान केलं. खातखेडा शिवारातील अंजना नदीतील वाळू चोरून नेली म्हणून गुन्हे दाखल केले. तहसीलदार संजय भोसले यांनी मंडळ अधिकारी शंकर जयस्वाल यांना तालुक्यात होत असलेले अवैध वाळू तस्करी रोखण्यासाठी हद्दीत गस्त घालून कार्यवाही करण्याचे आदेश बुधवार दुपारी बारा वाजता दिले होते. त्यावरून जयस्वाल हे कोटनांद्रा, धानोरा, लोणवाडी, भराडी, पळशी, मोडा खुर्द येथील ग्राम महसूल अधिकारी तलाठी पोपट तायडे, संतोष इंगळे, अशोक निकाळे, सुमित बमनावत, दीपक जगताप, सूरज लांडकर, सुरक्षा रक्षक पी के मोरे, वाहन चालक बालाजी गायकवाड या पथकातील आठ अधिकाऱ्यांना घेऊन धानोरा, सिसारखेडा, भराडी, दिडगाव परिसरातील दिडगाव व उपळी रस्त्यावर गेले. तिथं त्यांना दोन विना क्रमांकाचे ट्रॅक्टर विना परवाना वाळू वाहतूक करताना पकडले. त्यात प्रत्येकी एक ब्रास वाळू होती. महसूल पथकानं दोन्ही ट्रॅक्टर पकडल्यावर वाळू तस्कर दादाराव दुधे काही लोकांना घेऊन तिथं आला व त्यानं पथकाशी वाद घातला. दगडफेक करून दोन्ही ट्रॅक्टर घेऊन पळून गेला. त्याचवेळी ट्रॅक्टर चालकही पळाले. त्यानंतर वीस ते पंचवीस लोकांचा जमाव जमला. त्यांनी पथकावर दगडांचा वर्षाव केला. पथक वाहनाच्या आड लपले असता त्यांनी वाहनावर दगडफेक केली, ज्यात वाहनाची समोराची काच फुटली. जमावानं वाहनावर डिझेल टाकून वाहन जाळण्याचा प्रयत्न केला. सुरक्षा रक्षकानं जमावाला चेतावणी दिली व नंतर जमाव मागे हटला. त्यानंतर कसेबसे पथकातील लोक जीव वाचवून तेथून निघाले व पोलिसांनी तहसीलदारांना फोन केला.
त्यानंतर रात्री दहा ते रात्री एक वाजेपर्यंत सिल्लोडचे तहसीलदार संजय भोसले, पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत व पोलीस कर्मचाऱ्यांनी पथकानं पुन्हा पूर्णा व अंजना नदी परिसर पिंजून काढला, पण तोपर्यंत सर्व वाळू तस्कर फरार झाले होते. सिल्लोड तालुक्यात वाळू तस्कर कुणालाही जुमानत नाहीत, कार्यवाही करण्यास गेलं की हल्ले करतात. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या वाळू तस्करांवर मोक्का लावला पाहिजे. पथकावर हल्ले केले म्हणजे आम्ही खचून जाणार नाही. आता पोलीस व महसूल अशी संयुक्त कार्यवाही करून वाळू तस्करांच्या नांग्यात ठेचू, अशी माहिती स तहसीलदार संजय भोसले यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.